नमस्कार मंडळी, मी जान्हवी. तुम्ही माझे व्हिडिओ बघता, त्याला Like करता, मला खूप प्रोत्साहन मिळतं. असंच मला चांगले चांगले कमेंट्स करा आणि शेअर पण करा, सगळ्यांना सबस्क्राईब करा. आणि आज मी आली आहे ही माहिती द्यायला की आता तुळशी विवाह संपतायत, तर त्याच्यानंतर काय होतंय, ॲक्च्युअल लग्न विवाह स्टार्ट होतात, नवरा नवरीचे लग्न विवाह स्टार्ट होतात. तर विवाह म्हटलं की आली निमंत्रण, निमंत्रण द्यायची आहेत आपल्या नातेवाईकांना, मित्रमंडळींना. तर आपण काय छापतो, पत्रिका. पत्रिका कुठे चांगल्या डिझायनर पत्रिका कुठे मिळतात, साध्यापासून चांगल्या डिझायनर व्हरायटी, आणि तुम्हाला जर कस्टमायझेशन हवं असेल तर ते सुद्धा. अशी 3 शॉप मी तुम्हाला दाखवणार आहे. तर मी आलेली आहे चर्नी रोड मध्ये गायवाडी. इथे तुम्ही बघाल गायीची दोन तोंड दिसतात तुम्हाला, गिरगाव आहे हे. गायवाडीच्या समोर ही गल्ली आहे, इथे स्वामींचा मठ सुद्धा आहे आणि खाटीलकर मार्ग या रोडचं नाव आहे. आपण ह्याच गल्लीत स्ट्रेट जायचंय. ह्याच गल्लीत उजव्या हाताला स्वामींचा मठ सुद्धा आणि मठाच्या समोर शॉप आहेत. आपण शॉप मध्ये जाऊया आणि बघूया त्यांच्याकडे काय काय कलेक्शन आहे ते. चला तर मग या गल्लीतून आपण आतमध्ये आलो. ही गायवाडी, गायवाडीतून समोरच आलो की हे बघा, हे अक्कलकोट स्वामी महाराजांचं मंदिर आहे, स्वामी समर्थांचं. आणि इथूनच अजून 4-5 दुकानं सोडली की डाव्या बाजूने शॉप आहे. आता आपण आलेलो आहोत Rajani Cards या दुकानामध्ये. इथे बघूया काय काय पत्रिकेची व्हरायटी आहे, स्टार्टिंग रेंज काय आहे, हेवी रेंज पर्यंत किती सुंदर सुंदर कार्ड्स आहेत ते आपण सगळं पाहून घेऊया. दादांना विचारूया. दादा, आम्हाला दाखवाल तुम्ही पत्रिका?
हो, नक्की ना, दाखवूया. आमचं कामच आहे दाखवायचं. हा. हे बघा, स्टार्टिंग 3 रुपयापासून आहे आपल्याकडे.
3 रुपयापासून.
3 रुपयापासून स्टार्टिंग आहे आपल्याकडे.
ओके,
बरेच आहेत.
हे इतके सारे ऑप्शन आहे.
ऑप्शन आहेत. हे सर्व 3 रुपयापासून स्टार्ट, 4-5 पर्यंत याच्यामध्ये भेटेल.
हा, अच्छा, ओके.
हा, नंतर हे पुढे गेल्यानंतर हे असे आहेत, असे.
वा, खूप सारा मजकूर याच्यावर राहिलाय.
हा हा बरेच म्हणजे 100 नावं असतील तरी पण बसू शकता त्याच्यात.
ओके,
ही 8 रुपयापर्यंत भेटेल, 8 रुपयाला.
8 रुपये. ओके,
हा बघा, असे आहेत, 6 रुपयाला पडेल, 6 रुपयाला पडेल.
6 रुपयाला. दादा, ह्या चिन्हाऐवजी कस्टमरला दुसरं चिन्ह हवं असेल.
हा, इथे आपण चेंज करू शकतो.
ओके
गणपती येऊ शकतो, अनलिका येऊ शकतं, फ्लावर येऊ शकतो, जसं पाहिजे तसं.
ओके
हे फक्त ऑप्शनसाठी आहे.
ओके.
ही तुम्हाला 7 रुपयाला पडेल.
ओके.
इथे पण प्रिंटिंगमध्ये तुम्ही काही करू शकता.
ओके, म्हणजे कस्टमायझेशन पण होऊ शकतं.
हां, कस्टमाइज हां होऊ शकतो. हां, हे बघा, आपल्याकडं सर्व प्रकारच्या पत्रिका आहेत. हे बघा, 10 रुपयाला पडेल.
अच्छा, वा, त्याच्यात कलर ऑप्शन पण आपल्याला मिळतील ना?
हो हो हो, ऑप्शन आहे. हे बघा, 10 रुपयाला पडेल.
ही पण खूप सुंदर पत्रिका वाटते.
हे बघा,
वा, हे वूड मध्ये आहे का हे नाव?
40 रुपयाला पडेल. वूडमध्ये आहे. त्याच्यात इन्सर्ट असतात अलग अलग प्रकारचे. 3 इन्सर्ट आहेत, 1, 2 आणि 3
हा, छान.
बॉक्सेस आहेत.
ही कितीला आपल्याला?
40 रुपयाला पडेल.
40 रुपये.
याच्यामध्ये व्हरायटी अजून बऱ्याच आहेत.
दादा, ही जी प्राइसिंग तुम्ही सांगताय ही कार्डची प्राइसिंग आहे की याच्यात आपलं मेकिंग फक्त का प्रिंटिंगचे वेगळे?
हां, फक्त कार्ड, प्रिंटिंगचे वेगळे.
मग दादा, तुमच्याकडे स्वतःचं प्रिंटिंग हे आहे का?
प्रिंटिंग पण आमचं स्वतःच आहे, मॅन्युफॅक्चर कार्डचं पण आमचं स्वतःचंच आहे.
स्वतःच आहे. ओके.
हां, अशा प्रकारचे कार्ड हे 120 रुपयाला पडेल.
हा, सुंदरच आहे.
त्याच्यात 3 कार्ड भेटते.
मग हे कमी जास्त आपण करू शकतो.
हो हो, करू शकतो. तुम्हाला जसं असेल संगीत, वेडिंग, रिसेप्शन, हळदी, तसं हे केलं जातं.
हळदी, हो बरोबर. छान. 40 नंतर आपण कोणता ऑप्शन बघतोय?
आहे ना, 40 नंतर आपल्या 50, 60 जसं घेईल तशी व्हरायटीमध्ये आपल्याला सर्व प्रकारचे आपल्याकडे माल भेटेल.
आहे, भेटेल.
हां,
ओके.
व्हाईटमध्ये काम करायचं असेल तर व्हाईटमध्ये पण भेटेल. हो, क्लायंटला स्वतःचं आमचं मॅन्युफॅक्चर आहे व्हाईटचं पण.
वा, सुंदर. म्हणजे आता हे इंग्लिशमध्ये छापलेले गेलेले आहे, तर आपल्याकडे कोणत्या कोणत्या लँग्वेजमध्ये पत्रिका छापतात?
हो, सर्व प्रकारच्या लँग्वेजच्या आपण छापू शकतो.
सर्वच.
सर्व सर्व.
ओके,
हां, उर्दू असेल तरी पण, तेलुगू असेल, मराठी, इंग्लिश, गुजराती, A to Z.
सगळ्या प्रकारच्या. Okay. ही दादा काहीतरी छानशी पत्रिका मी बघते, ह्याच्याबद्दल मला सांगाल ह्याची प्राइस रेंज आणि?
हां हां, बोला ना. हां, हे बघा, एक केळीच्या पानावरती आहे.
ही 45 रुपयाला पत्रिका पडते, 45 रुपयाला. मॅक टू ऑर्डर बनवलेली आहे. हे मॅक टू ऑर्डर. अंकिता बिग बॉसमध्ये ती हे केलं, सिरियलमध्ये काम केलं आहे, तिची ही पत्रिका बनवलेली आहे.
अच्छा, म्हणजे ऍक्ट्रेस आहे,
हा ॲक्टर हा.
त्यांनी ही पत्रिका सिलेक्ट केली होती.
हो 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 त्याच्यावरती आम्ही बरेच काम केलं आहे, बरेच लोकांना बनवून दिलं आहे.
ओके,
ही त्यामध्ये दुसरी आहे.
हे दुसरं एक ऑप्शन आहे.
हो ऑप्शन आहे कलरमध्ये.
खूपच छान वाटतात.
हां, हे डायरेक्ट प्रिंटिंग आहे.
हा, सुंदर सुंदरच वाटतात. दादा, आता लग्नपत्रिका तर आहेतच, पण आपण इतर सुद्धा निमंत्रण देतो, म्हणजे बारशाचे आणि ते सर्व प्रकारचे.
हो हो, सर्व प्रकारचे कार्ड आपल्याकडे भेटतील, अवेलेबल आहेत.
ओके, हा
प्लस प्रिंटिंग पण आमचं स्वतःचं, मॅन्युफॅक्चर पण स्वतःचं आहे. हे बघा कार्ड.
ह्याच्यात भरपूर सारे इन्सर्ट आहेत, म्हणजे त्याच्यावर मॅटर.
हा हो हा, हे सर्व प्रकारचे प्रोग्राम असतात, ते त्याच्यासाठी सेपरेट सेपरेट कार्ड बनवले.
हो, तर ह्याची प्राइस काय असेल?
याची कार्डची प्राईज आहे ही 100 रुपीज, 100.
ओके, अच्छा.
हां,
ह्याच्यानंतर दादा आपण काय बघतोय?
अजून फोल्डर बघ, फोल्डर दाखवतो मी समीर.
नेक्स्ट काय बघतोय आपण दादा?
हे फोल्डर आहेत. फोल्डरमध्ये हे बघा, फोल्डरमध्ये सप्तपदी आहे. मुलीचे 7 फेरे घेते, हा 7 फेरे घेतात तेव्हा जे वचनबद्ध होतात त्याच्यासाठी आहे.
बरोबर आहे, खूप छान मजकूर दिलाय. हो हो हो, छानच.
हा हे
ते पण खूप सारी नावं राहिली आहेत.
हो हो, म्हणजे कोणाची किती कोण नावं असतील गावात तर कोण रुसू नये याच्यासाठी ती दाखवलेली आहेत.
छान आहे.
दुल्हा दुल्हन.
वा, हे पण सुंदर ऑप्शन आहे. इथे मजकूर येईल ना?
हो हो, मस्त केले ते.
वा, छान.
हे MDF आहे, MDF.
हा हा,
इकडे कपलचं नाव येते,
वा, सुंदर
जसं पाहिजे तसं बनवून हा भेटेल.
मिळेल. आता हे एक डिझाईन झालं, तर अशा प्रकारचे इतर डिझाईन सुद्धा असतील ना आपल्याकडे MDF मध्ये?
हा हो, बऱ्याच डिझाईन आहेत. हे बघा, हे बघा MDF आहे.
छान.
वा, सुंदर.
त्याला फॉईल प्रिंटिंग बोलतात.
हा, ओके.
फॉईल प्रिंटिंग ते फॉईलवरती केलेली आहे. ते डाय बनवून करावे लागते.
अच्छा.
ह्याला स्क्रीन पेंटिंग बोलतात. हे स्क्रीन पेंटिंग.
हा, ओके.
ही नेमप्लेट आहे, गणपती आहे.
हा, हो,
ऑप्शनला इथे काही चेंज करू शकतो आपण.
ओके.
सर्व प्रकारचे
हम्म हम्म हम्म.
स्क्रीन पेंटिंग केलेले आहे.
अच्छा दादा, मग फॉईल प्रिंटिंग मध्ये ह्याच्यामध्ये प्राइस रेंज कशी स्टार्ट होते?
प्राइस रेंज 2500 रुपये पर पेज फॉईलला, 2500 पर पेज फॉईल.
2,500. ओके.
हां, आणि screen printing per page 1000 rupees, 1000 रुपये.
1000. ओके.
आणि तिसरा प्रकार आहे ऑफसेट. ऑफसेट प्रिंटिंग ही पर पेज 700 रुपये.
हम्म हम्म. अच्छा, त्याचं काय ऑप्शन आहे आपल्याकडे ऑफसेटचं?
ऑफसेटचं ऑप्शन म्हणलं तर दाखवतो तुम्हाला मी.
हां,
ही ऑफसेट प्रिंटिंग आहे,
ओके.
लाईट प्रिंटिंग आहे ते.
हां,
हां, हे मशीनवरती प्रिंटिंग होतं.
अच्छा अच्छा.
हे बघा कार्ड.
वा, हे खूप सुंदर ऑप्शन आहे. वा, ते जसं कंटेन असेल तसं आपण कमी जास्त करू शकतो.
हो हो, त्याप्रमाणे करू शकतो.
छानच छान. ह्याची प्राइस कशी पडेल आपल्याला?
त्याचे 120 रुपये, 120 card price.
120 card price.
प्रिंटिंगचे पर पेज 1000 आणि जर फॉईल करायचं जर असेल तर 2500 रुपये फॉइलिंगचं.
2,500 रुपये.
आपल्याकडे गिफ्ट कवर पण भेटतात. गिफ्ट कवर, ही गिफ्ट कवर आहेत. Gift cover
okay. Envelopes आहेत ना,
आहे बघा.
सुंदर. मग हे कसं म्हणजे डझन की कसे कसे घ्यावे लागतात, कशी ऑर्डर द्यावी लागते?
नाही, मिनिमम 50 50 घ्यावं लागेल.
मिनिमम 50 पीस.
हां, बऱ्याच व्हरायटी आहेत, बऱ्याच व्हरायटी आहेत.
खूप सारे आहेत. हो,
आपल्याकडे Sweet Box आहे.
ओके.
280 रुपयाला पडेल ह्या प्राईज याची, 280 आहे. ड्रायफ्रूट या मिठाई जे काय असेल तो कस्टमर त्याच्यामध्ये ठेवू शकतो.
ठेवू शकतात, बरोबर. विथ हे ह्याच्या सकट मिळेल ना, बॅगेसकट?
एलवाला हा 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 हे असे बॅग आहे.
ओके, छान.
तर आता एका कस्टमरची एक अशा पण पत्रिका आहेत.
मस्त.
35 रुपीज, 35 रुपये काय.
35 rupees card price. हा पण एक Sweet Box आहे ना?
हो हो.
वा. इथे जसं दिलेलं आहे मेहंदी, वेडिंग, रिसेप्शन, हे अशी वेगवेगळी माहिती तुम्ही छापू शकता ह्याच्यावरती.
रिसेप्शन, हां,
आणि ह्याच्यामध्ये ना म्हणजे ड्रायफ्रूट साठी जागा आहे. हो, सुंदर एक ऑप्शन आहे.
ड्रायफ्रूटसाठी.
तर मंडळी, सगळ्याच कार्डची प्राइस आम्ही मेन्शन नाही करत आहे. तुम्ही शॉपला व्हिजिट केलात तर प्रत्येक कार्ड वाईज तुम्ही भरपूर सारी व्हरायटी सुद्धा बघू शकता आणि प्राइस रेंज काय आहे ते दादांकडनं जाणून घेऊ शकता. ह्यांचं स्वतःचं प्रिंटिंग युनिट आहे. आपण त्या प्रिंटिंग युनिटला जाऊन बघणार आहोत की पत्रिका कशी प्रिंट केली जाते, किती प्रोसेस आहेत, ते सगळं आपण जाणून घेणार आहोत. चला आपण त्यांच्या प्रिंटिंग युनिटला जाऊया. दादा, आपण तुमच्या प्रिंटिंग युनिटला व्हिजिट करून बघून घेऊया पत्रिका.
हो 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 हो, माझा भाऊ आहे परेश म्हणून, दाखवेल तुम्हाला.
हा हा, ठीक आहे दादा, धन्यवाद दादा.
ओके ओके, धन्यवाद.
तर हे रजनी कार्ड शॉपचं कार्ड आहे. इथे तुम्हाला कॉन्टॅक्ट डिटेल आणि ॲड्रेस दिलेला आहे. तुम्ही शॉपला व्हिजिट करून खूप सारी व्हरायटी एक्सप्लोअर करू शकता, तर नक्की व्हिजिट करा.
Rajani कार्डमध्ये कस्टमाइज कार्ड्स बनवले जातात आणि त्याबद्दल आपल्याला परेश दादा आहेत, ते माहिती देणार आहेत. दादा नमस्कार, सांगा दादा आम्हाला कस्टमाइज कार्ड बद्दल.
नमस्कार. कस्टमाइज कार्ड, आता हे जसं एक कस्टमाइज कार्ड होतं, हे बाय प्रोफेशन या ताई आर्किटेक्ट होत्या.
ओके.
तर त्यांच्या मनामध्ये फक्त एक बॉर्डरचा एक कॉन्सेप्ट घेऊन आलेले ते.
हां.
त्या बॉर्डरच्या कॉन्सेप्टवरनं आपण हे पूर्ण हे कार्ड रेडी केलेलं आहे आणि त्यांना जसं पाहिजे होतं तसं ते कार्ड आपण रेडी करून दिलेलं आहे. त्याच्यामध्ये हे असे वेगवेगळे कलर्स आहेत आणि वेगवेगळे फंक्शनच्या हिशोबाने हे वेगवेगळे त्यांचे हे कार्ड्स बनवलेले आहेत, वेडिंगसाठी, रिसेप्शनसाठी, हळदीसाठी असं.
बरोबर. हळदीसाठी पिवळा, रिसेप्शनसाठी वेगळा कलर.
बरोबर, वेगळा कलर, लग्नासाठी वेगळा कलर असं.
बरोबर.
आणि त्यांच्या मनात होतं तसं ते आपण कार्ड त्यांना बनवून दिलं.
ओके, म्हणजे त्यांनी फक्त तुम्हाला ही एक डिझाईन दिली होती, बॉर्डर डिझाईन दिली होती.
हे फक्त बॉर्डर दाखवली आपण, त्याच्यावरनं आपण हे पूर्ण हे केलं.
ओके.
त्यामुळे जसं पण कस्टमाइज असेल आपण त्यांच्या मनासारखं आपण त्यांना करून देऊ शकतो. जसं एक हे कार्ड होतं, हे आपण ताई अशा झालेल्या इन्सर्ट्स त्यांना हे टेक्स्चर्ड पेपर आहे, त्या टेक्स्चर्ड पेपरवरती हे आपण प्रिंट करून दिलेलं आहे त्यांना.
हां मंडळी, या व्हिडिओमध्ये तुम्हाला टेक्स्चर पेपर जाणवणार नाही, पण इथे आम्हाला हात लावून तुम्हाला दाखवते आहे तर तो आहे टेक्स्चर्ड आहे. तर तुम्ही स्वतः येऊन व्हिजिट केला तर तुम्ही ही काय क्वालिटी आहे पेपरची ते तुम्ही बघू शकता. हे पण थीमनुसार आहेत ना, म्हणजे या डिझाईन्स पण.
हो, त्याच्यानंतर अजून एक कस्टमायझेशन, हे एक थोडं एकदम एक्सक्लुसिव्ह कार्ड आहे.
हां,
ह्याच्यामध्ये पण आपण हे पार्टीच्या पूर्ण कॉन्सेप्टच्या हिशोबाने आपण हे काम केलेलं आहे. ह्याचा हा रंग खूपच सुंदर आहे. त्याच्यामध्ये पण हे असं पूर्ण लेझर कटचं हे पॉकेट आहे आणि त्याच्यामध्ये वेगवेगळे हे सगळे इन्सर्ट्स आहेत वेगवेगळ्या कलरचे, हळदीसाठी, वेडिंगसाठी.
ही कार्ड क्वालिटी पण आपण बघाल ना तर खूप ठीक आहे आणि ह्याच्यावरचं काम हे पण खूप सुंदर आहे. इथे आपण कटवर्कमध्ये ही जी कमळं बघतोय त्याच्यात पण टू टोन मध्ये कलर्स मध्ये
इवन हे पण पूर्ण रेज प्रिंटिंग केलेलं आहे. जे हायलायटर आहे, जे मेन प्रोग्राम्स आहेत ते आपण हायलाईट केलेले आहेत रेज प्रिंटिंग.
हां हायलाइट केले, हे एम्बोस्ड आहे.
हे तुम्ही याच्यावरती हा एम्बोस सारखा फील येणार तुम्हाला.
हां बरोबर,
हे असे सगळे वेगवेगळे कार्ड्स आहेत, करू शकतो,
म्हणजे कस्टमायझेशन प्रत्येक प्रकारचं तुम्ही करू शकता.
प्रत्येक प्रकारचं करू शकतो. जेवढं पॉसिबल आहे तेवढं आपण त्याच्यामध्ये एफर्ट टाकून जसं मनासारखं त्यांना पाहिजे तसं आपण करून देऊ शकतो.
करू. अच्छा, खूप छान, खूपच सुंदर.
आता आपण इथे प्रिंटिंग युनिटच्या इथे आलेलो आहोत. दादांच्या इथे काय काय प्रोसेस आहे प्रिंटिंगची ती आपण समजून घेऊया.
पत्रिका आपण रेडी करतोय. हे त्याच्यावरती एक टेक्स्चर आपण प्रिंट करतोय.
ओके.
तर हे टेक्स्चर प्रिंट केलंय. त्याच्यानंतर मग हेच खाली फॉइलिंग आणि पंचिंगला जाणार.
ओके. हे इथे आपलं स्टार्टिंग इथे एनवलपची.
एनवलप्सची, कार्ड्सची सगळी अशी प्रिंट होते.
ओके.
सगळं कस्टमाइज वगैरे सगळं इकडेच होतं.
ओके.
हे तुम्ही एकदम बेसिक युनिट्समध्ये आले आहे.
ओके.
आणि हे असं त्याच्यावरचा जो मायना प्रिंट होतो तो असा प्रिंट होतो.
ओके.
तर हे असं प्रिंट करतात, दाखवायला.
ओके. मस्त. आणि हे सुकायला आता ठेवणार?
हां, हे आता असं हे सुकायला इकडे ठेवून ठेवणार. हे असं एक एक करून सुकणार, एक एक पलटी मारणार असं.
Okay okay.
त्याला हे जे करतात त्याला एक्सपोजिंग बोलतात.
Okay.
ह्याच्यावरनं मग ते आपले सगळं स्क्रीन डिझायनिंग सगळं ह्याच्यावरती येतं. हे जे असतं ते हे मेन स्क्रीन प्रिंटिंगचं हे मेन बेस आहे, एक्सपोजिंग चालू आहे.
Okay. ओके.
तसं हे त्याचं कार्ड आहे. हे त्याचं कार्ड आपण प्रिंट केलेलं आहे. आता ह्याच्यावरती परत गोल्ड फॉईल होणार, एम्बोज पंचिंग होणार. त्याची मशीन खाली आहे, ते तुम्हाला दाखवतो.
ओके.
हे पंचिंग होत आहे कस्टमाइज कार्डसाठी सगळं हे पंचिंग होतं.
ओके. म्हणजे साईडच्या बॉर्डर कट करून मधला जो मजकूर असतो.
कडून हा सेंटर येतो.
ओके.
ह्याला कुठले पण आकार देऊ शकतो ह्याच्यामध्ये. आता हे स्क्वेअरमध्ये आहे, तर याला आपल्याला मंदिराचा आकार द्यायचा तर मंदिराचा आकार, राऊंड शेप, काय पण शेप करू शकतो.
हां. ओके.
त्यासाठी ही मशीन आहे.
ठीक है.
आता आपण वरती जे ह्याचं कार्ड बघितलं तर त्याच्यावरती हे गोल्ड फॉईल आता होत आहे. तर आता आपण त्याचा प्रोसेस बघणार आहे, गोल्ड फॉईल कसं होतं.
ओके. आप नहीं दिख रहे, सिर्फ यही दिख रहा है. हाँ.
हे बघा, हा कोरा पीस आहे. हा कोरा पीस आहे, याच्यावरती आपण आता फॉईलचा प्रोसेस करणार आहोत. हात काढा का फक्त आता टाकशील ना तेव्हा हात काढ फक्त लगेच. हात काढ.
हे जे आहे ते हे फॉइलिंगचा प्रोसेस कंप्लीट झालेला आहे.
ओके.
मला सगळी प्रोसेस दाखवली आहे. हे सगळे प्रोसेस झाल्यानंतर असे वन बाय वन सगळे प्रोसेस झाल्यानंतर सगळे कार्ड रेडी होतात आणि ते तुम्हाला तेव्हा एकदम फायनल फिनिश गुड्समध्ये तुम्हाला काउंटरवरती मिळतं.